मंडळी नमस्कार, साक्षीदारच्या यूट्यूबमध्ये आपलं स्वागत. मी प्रल्हाद दातार. मंडळी, जळगाव जामोद येथील 1.5 महिन्यापूर्वीचं एक मृत्यूकांड चांगलं गाजत आहे. विविध पातळ्यांवर ते आंदोलन आता वाढता प्रभाव घेत आहे. काही दिवस जळगाव जामोद शहरापर्यंत मर्यादित असलेलं हे आंदोलन आता जिल्हा स्तरावर पोहोचलं. जिल्हाधिकाऱ्याच्या दालनात आंदोलन पोहोचलं. आंदोलन म्हटलं म्हणजे नेमकं पंकज देशमुख यांचं मृत्यू प्रकरण. पंकज देशमुख यांची पत्नी सुनिता देशमुख ही आपल्या पतीचा संशयास्पद मृत्यू आहे, त्याची आत्महत्या नाही यासाठी म्हणून त्याची सखोल चौकशी व्हावी, जळगाव पोलिसांनी केलेल्या तपासावर आपला कवडीचाही विश्वास नाही म्हणून त्याची CID चौकशी व्हावी अशी मागणी करत असतानाच तिच्या या मागणीला जळगाव जामोद तालुक्यामध्ये चांगलं बळ मिळालं. काही राजकारण्यांनी, समाजकारण्यांनी तिच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आणि मग ते उपविभागाधिकारी कार्यालयावर एक आंदोलन नेण्यात आलं की ज्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंकज देशमुख या भाजपा कार्यकर्त्याच्या मृत्यूची CID चौकशी करावी अशी मागणी आणि त्या मागणीचं शेकडो सह्यांचं निवेदन हे जळगाव जामोदचे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत पाठवण्यात आलं. त्याला काही दिवसाचा कालावधी किंवा त्या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यासमोर 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये या आंदोलनाला किंवा त्यामध्ये CID चौकशीला सुरुवात करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. पण त्यालाही कालपर्यंत कुठलंही यश आले नसल्यामुळे या आंदोलकांनी आणि सुनिता देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांचं दालन गाजवलं. काल जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील पंकज देशमुख यांच्याशी संबंधित असणारा वर्ग किंवा सुनिता देशमुख, पंकजचा मुलगा रुद्र देशमुख, मुलगी संगीता देशमुख, म्हणजे सुनीताच्या पतीला तर रुद्र आणि संगीताच्या वडिलाला न्याय मिळावा, त्याचे खरे मारेकरी कोण आहेत, त्याचा घातपाती मृत्यू आहे की स्वतःहून त्याने हे केलं, याचा सखोल तपास करून याच्यात जर घातपात असेल तर हे घातपात करणारी मंडळी जी कोणी असेल त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. या मागणीपेक्षाही पंकज देशमुख यांच्या मृत्यूच्या मागे कोण आहे, माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे त्याचा सूत्रधार कोण आहे हे शोधण्यासाठी म्हणून ही मंडळी त्या ठिकाणी गेली. आणि मग साहजिकच बुलढाण्याचे आमदार असतील संजय गायकवाड, दुसरे लिंगाडे असतील, पक्षाच्या काही नेत्या असतील इतर विरोधी पक्षाच्या, यांच्याशी साधक बाधक चर्चा होऊन या प्रकरणाची तीव्रता विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत कशी जाईल आणि पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा कुठल्या आमदारांनी उचलायचा यासाठी म्हणून अनेकांकडे साकडं घालण्याचं काम कालच्या दिवशी झालं. मंडळी, मला आजच्या दिवशी माझं सांगणं हे आहे किंवा माझा मुद्दा असा आहे की तब्बल 3 मे पासून आजपर्यंत जवळपास 1.75 महिन्याचा कालावधी निघून झालेला आहे. पुढच्या आठवड्यात जवळपास 2 महिने झालेले असतील. पंकज देशमुखचे मारेकरी अजूनही कुठल्याही क्षणी कुठंच दिसून आलेले नाहीत किंवा माझ्या माहितीप्रमाणे पोलिसांनी सदर तपास हा पंकज देशमुख यांची आत्महत्याच आहे याच अनुषंगाने करून जवळपास गुंडाळून ठेवला असेल. पण आता पत्नीची मागणी आणि पत्नीच्या सोबत असणाऱ्या आंदोलकांची मागणी जर CID चौकशीची आहे तर पोलीस आपल्या केलेला तपास हा जवळ ठेवून नुसतं हे जोपर्यंत शमत नाही तोपर्यंत त्याची वाट पाहत आहे असं वाटते. आणि आता अलीकडे विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलला गेला पाहिजे म्हणून केलेल्या मागण्या आणि त्यासाठी म्हणून विधानसभेमध्ये आपल्याला जर कुणी आमदारांनी प्रश्न विचारला तर हे सर्व दप्तर घेऊन आपल्या पोलीस खात्याला विधानसभेमध्ये जावं लागेल आणि त्यासाठी म्हणून त्याची संपूर्ण तयारी पोलीस करत आहेत की काय असं वाटते. मंडळी, माझा मुद्दा हा आहे की हे जेवढे आंदोलक सुनिता देशमुख यांच्या सोबत आहेत, त्याच्या पाठीशी आहेत, पंकज देशमुखांच्या मारेकरी शोधून काढला पाहिजे. पंकज देशमुखांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आणि मुलांची आबाळ झाली नाही पाहिजे आणि त्याच्या मारेकऱ्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे आणि त्याचा सूत्रधार शोधून काढला पाहिजे, अशी मागणी करणारे जे काही आंदोलक सुनिता देशमुख यांच्या पाठीशी आहेत, मी असं प्रशासनाला विनंती करतो किंवा पोलिसांना अशी विनंती करतो की पोलिसांनी या लोकांचे जबाब का घेऊ नयेत? आज हे म्हणतात की जळगाव जामोदला पोस्टमार्टम का झालं नाही, अकोल्याला पोस्टमार्टम झालं तेव्हा दुसरेच कोणी व्यक्ती सोबत होते, पंकज देशमुखचं मृत शरीर अकोल्यापर्यंत हलवताना त्यात भरपूर वेळ गेला, 2 तासाऐवजी 5 तास लागले. जळगाव जामोद शहरामध्ये पोस्टमार्टम झालं नाही, संपूर्ण व्यवस्था आरोग्याची असताना सुद्धा.
तिथे डॉग स्क्वॉड वगैरे आलं नाही, पाहिजे तेवढा आहे बरोबर झालं नाही. त्याच्या शरीरावर असणारे जखमा ह्या जाळल्याच्या आहेत, मारल्याच्या आहेत, काना नाकातून आलेलं रक्त वगैरे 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 जे काही ॲनालिसिस या आंदोलकांच्या डोक्यातून निघत आहे किंवा त्यांना जे वाटते, त्यांना ज्या शंका आहेत, या शंकेच्या अनुषंगाने त्यांना जे जे काही वाटते ते ते त्यांचे जबाब पोलिसांनी का नोंदवू नयेत? या सर्व आंदोलकांना ज्यांनी ज्यांनी सुनीता देशमुखांच्या सोबत जाऊन आपण सुनीता देशमुखांच्या पाठीशी आहोत असं ज्यांना ज्यांना वाटते त्या सर्वांचे जबाब पोलीस का नोंदवत नाही? मी असं म्हणेल की पोलिसांनी हे जबाब जर नोंदवले तर निश्चितच पोलिसांना एक महत्त्वाची अशी माहिती यांच्याकडून मिळेल. कारण आंदोलक जे काही आहे ते जवळपास जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातले आहेत. त्यामध्ये बरीचशी माहिती पंकज देशमुखांच्या बाबतीत, त्याच्या व्यवहाराबाबतीत, त्याच्या मित्रांच्या बाबतीत, त्यांच्यामध्ये झालेल्या मतभेदाबाबतीत, त्यांच्या असलेल्या व्यवहाराबाबतीत, त्याची असलेली ठेकेदारी, त्याचं असलेलं कॉन्ट्रॅक्टरशिप, त्याची असलेली इतर बैठकीच्या व्यवस्था, इतर ठिकाणी तो करत असलेला त्याचा तो कार्यक्रम, कोणाच्या वाढदिवशी काय कोणाचे वाद झाले, हे सर्वची सर्व माहिती या आंदोलकांना खळानखळा आहे, खळानखळा आहे. मग एवढी खळानखळा माहिती असणाऱ्या प्रत्यक्ष पुरावेदार जर आपल्याला मिळत आहेत तर पोलिसांनी यांचे जबाब का घेऊ नयेत? यांचे जबाब जर घेतल्या गेले तर निश्चितच पोलिसांना CID किंवा जे कोणता तपास करायचा तो होईल तेव्हा होईल, पण खरी माहिती इथंच होते ना की पंकज देशमुख किती वाजेपर्यंत लोकेशनमध्ये होते, किती वाजल्यानंतर 3:30 वाजल्यानंतर ते कुठं गेले, त्यांचं कोणतं शेत होतं, कोण्या जातीचं प्रजातीचं ते झाड होतं की ज्या झाडावर लटकता येत नाही, घेता येत नाही. पंकज देशमुख कधीच रुमाल सोबत वापरत नसताना तिथे रुमाल आला कसा? हे जे जे काही शंका या ज्या आंदोलकांना सतावत आहेत आणि या शंकेवरूनच ठिकठिकाणी वरिष्ठांपर्यंत जाताना या शंकेवरच वरिष्ठांना सुद्धा हे पटते आहे की पंकज देशमुख यांचा घातपात आहे. आणि पोलिसांनी तर म्हटलं की घातपात नाही, आत्महत्या आहे, तर पोलिसांनी आपला तपास बाजूला ठेवून शेकडो आंदोलक किंवा हजारो लोक जेव्हा रस्त्यावर सुनीता देशमुखांसोबत येतात तर या आंदोलक यांना जर माहिती असेल तर यांच्याकडूनच जर आपण तपास सूत्र जर चालवली फिरवली तर माझ्या माहितीप्रमाणे त्या आंदोलकांना जे म्हणायचं आहे की याचा सूत्रधार कोण, याचे मारेकरी कोण हे जवळपास लागू शकते हातात. पण नाही, जळगाव जामोदमध्ये फार मोठा एक आका आहे, म्हणजे राज्यातील बीड हा मुंडेंचा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघात असणारी मुंडेंची दादागिरी, मुंडेंचे ते काय असतील नसेल ते प्रताप, आणि तसाच आमचा जळगाव जामोद मतदारसंघ आहे काय असं भासवण्याचं जे काही माझ्या माहितीप्रमाणे चालू आहे हे सुद्धा बंद होईल. मुंडे प्रकरणामध्ये किंवा बीड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचे एक विविध कारनामे, अनेक कारनामे वाल्मिक कराडांचे पोलीस दप्तरी आहेत, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, अमुक आहेत, म्हणजे फार मोठी त्याची जंत्री आहे. इथे असं जंत्री असणारा कोणीच नाही, पण इथे फार मोठा आका आहे अशी आरोळी जे काही आंदोलक देत आहेत सध्या, त्यामुळे तो आका कोण हे सांगायला, हे पोलिसांनी जर त्यांना विचारलं तर ते त्यांना सांगतील. सध्या माध्यमांशी चर्चा करताना या मतदारसंघाला बीडचा मतदारसंघ आपण कसा करू किंवा बीडसारखी परिस्थिती या मतदारसंघात आलेली आहे असं भासवण्याचं जे काही आंदोलकांचं चालू असेल त्या आंदोलकांच्या सांगण्यातला आणि या मतदारसंघाला बदनाम करण्याचा की कुठं बीड आणि कुठे जळगाव जामोद, कुठं वाल्मिक कराड आणि कुठे इथले जे कोणी म्हणतात ते आका असतील ते, मग सांगा ना. मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी पुन्हा पुन्हा म्हटलेलं आहे की याच्यातला कोण आका आहे, सूत्रधार कोण आहे हे बऱ्याच लोकांना जर माहीत असेल, खाजगीत बोलताना बोलतात, जाहीर का बोलू नये त्यांनी? जाहीर बोलल्यानंतर त्यांच्यावर काय होणार आहे? ज्याला कोणाला तुम्हाला संबोधायचं आहे तसंही जळगाव जामोद मतदारसंघामध्ये हे जे आंदोलक जे काही चर्चा करतात ते कोणाच्यावर चर्चा करतात हे जवळपास सर्वांना माहीत आहे. त्यात गेल्या काही दिवसापासून मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी या प्रकरणात चुप्पी साधलेली आहे. ते कुठंच या अनुषंगानं बोलत नाहीत, पत्रकार परिषदेमध्ये पत्रकाराशी बोलत नाहीत. त्यामुळे कदाचित आंदोलकांना हा मतदारसंघ बीडशी तुलना करावा वाटतो. म्हणून मी या निमित्ताने या व्हिडिओतून हे सुद्धा आमदार संजय कुटेंना सुद्धा आवाहन करेल किंवा विनंती करेल की आमदार साहेब, आपण या प्रकरणामध्ये तुमच्या मतदारसंघातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कधी काळी तुमचं वाहन चालक असणारा म्हटल्या जाते किंवा म्हणल्या गेलं इतर माध्यमातून, तो जर अशा पद्धतीनं त्याचा कधी मृत्यू होते, मग त्याची आत्महत्या आहे, घातपात आहे की काय आहे यावर तुम्ही बोलायला पाहिजे.
आता तुम्ही बोलले असाल, काही चर्चा असतील जळगाव शहरामध्ये, तुमच्या झाल्या असतील काही चर्चा वगैरे, पण त्या माध्यमामध्ये आल्या नाहीत, इतर तर तुमचं आलं नाही. अनिता देशमुख, सुनिता देशमुख आणि तिच्यासोबत असणारा हा ओघा हा आपल्या प्रतीच जवळपास तिथपर्यंत येते आहे आणि तिथं थांबते आहे की नाही, यामागे मतदारसंघाचा अमुक अमुक असू शकतो, पण नाव घेण्याची कोणाची हिंमत नाही. त्यासाठी ते पोलिसांना सांगतात की पोलिसांच्या तोंडून हे नाव निघलं पाहिजे, पोलिसांच्या कागदातून, पोलिसांच्या तपासातून हे नाव निघलं पाहिजे आणि मग आपण त्याला सजा कशी होईल, जास्तीत जास्त त्याला सजा कशी होईल हा आपल्याला दिसेल. हे पाहण्याचं काम आंदोलकांना वाटते. पण ज्या आंदोलकांनी हे पंकज देशमुखांचं मृत्यू प्रकरण जे आता तडीस नेण्याचं ठरवलेलं आहे, त्यापैकी माझी या निमित्तानं त्यांना विनंती आहे की त्यांनी जर या प्रकरणात तुम्हाला माहिती असं काही असेल तर त्या अनुषंगाने पोलिसांना ती माहिती दिली पाहिजे. आणि पोलिसांनासुद्धा माझी विनंती असेल की ज्यांना कोणाला याच्या बाबतीत माहिती आहे त्यांच्या त्यांच्याकडून त्यांना बोलवून त्यांचे जबाब नोंदवून जर घेतले तर तपासाला चांगली गती येईल आणि दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघाला जे बीडचं रूप देण्याचा प्रयत्न जो कोणी करताय, मतदारसंघाला कलंकित करण्याचा प्रयत्न कुठेतरी होत आहे, तो सुद्धा होणार नाही असं मला वाटते.